मी दोघांचा लाडका नगरसेवक आहे, लाडका नगरसेवक आहे. काही नाही, आम्ही तिघही सभागृहामध्ये सुद्धा गेली 15 वर्षी एकत्र आहोत आणि मला वाटतं की मी अंकुशांना काकडे असतील, देसाई साहेब असतील, शिरोळे साहेब असतील किंवा केसकर असतील, यांचं मी मनापासून अभिनंदन करेल की त्यांच्यामुळे आज वाडेश्वर कट्ट्यावरती एकत्र येता आलं आणि अशाच पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे निवडणुकीचे पुढचे दिवस सुद्धा जातील.
वडा कोणाला आणि शिरा कोणाला?
आता दोघांनी मला वडा पण दिला आणि शिरा पण दिलेला आहे. आता दोघांनी मला वडा पण दिला आणि शिरा पण दिलेला आहे. त्यामुळं मी दोघांचा लाडका नगरसेवक आहे. भाऊ माझे गटनेते होते ना, अण्णा मला महापौर होता, त्यामुळे दोघांना पण मला भरवण्याचं काम केलंय. मला वाटतं या दोघांच्या सहकार्याने मी खासदार होईल पुण्यात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.